अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तम असं जाऊ दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 2023 कसं आलं आणि कसं गेलं, इतके दिवस पटपट पटपट गेले की आपल्याला कळलंच नाही की 2023 साल संपलं आणि उद्या 2023चा शेवटचा दिवस रविवार. बघा, आठवड्याचा शेवटचा दिवस रविवार आणि वर्षाचा शेवटचा दिवस रविवार, असं एकत्र 31 तारीख आलेली आहे. तर आपल्याला बघा, आपल्या आयुष्यामध्ये 2023ला काही वाईट गोष्टी घडल्या असतील, काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या असतील, काही दुःखद गोष्टी घडल्या असतील, काही अडचणी आल्या असतील, काही आनंदाच्या गोष्टी घडल्या असतील, काही शुभ गोष्टी घडल्या असतील. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करता ज्या निगेटिव्ह, दुःखे, वाईट ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडून द्यायच्या आणि ज्या चांगल्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी आपण मनामध्ये धरून 2024मध्ये प्रवेश करायचा आहे. माणूस म्हटलं की माणसाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे असतातच. कोणाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतात, कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट दिवस येतात. एक म्हण आहे बघा, दुःख पाहता पर्वताएवढे, सुख पाहता जवा एवढे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात दुःख हे भरपूर असतं आणि सुख कमी असतं. आणि आपण ते सुख जे आहे ते जेवढं सुख मिळेल त्याचा आनंद घेऊन आपल्याला आयुष्य जगायचं आहे. तर बघा, आपल्या आयुष्यात काही अडचणी आले असतील, काही दुःख आले असतील, हे सगळं विसरून जाऊन स्वामीचरणी आपण प्रार्थना करायची की श्री स्वामी समर्थ महाराज, 2023 आमच्या आयुष्यात जसं घालवला दुःखी आनंदी, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. 2024 हे साल तुम्ही आम्हाला तुमच्या कृपा आशीर्वादानं, तुमच्या सेवेमुळं बघायला मिळते, त्याबद्दल आम्ही खूप खूप तुमचे आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि स्वामीचरणी प्रार्थना करून 2024च्या <clears throat> वर्षाला आपण सुरुवात करायची. बघा, आपल्या आयुष्यात ज्या काही निगेटिव्ह असतात, दुःख असतं, संकट असतं, अडचणी असतात आपल्यावरती, मुलांच्यावरती, घरावरती, ते सगळं निघून जाण्यासाठी आणि 2024 साल चांगलं आनंदी किंवा सेवेमध्ये किंवा सुखासमाधानाचे जाण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, आपण काय करायचं, उद्या आपल्या घरावरून एक नारळ ओवाळून टाकायचं, कारण आपल्या घरातली वाईट शक्ती, दुःख, संकट, इडा पीडा, वाईट शक्ती, करणी बाधा, शत्रुपीडा जे काय ते सगळं निघून जाण्यासाठी आपल्याला उद्या एक नारळ घरावरून ओवाळून टाकायचा आहे. तो नारळ जो आहे तो कवळा नसावा, पाण्याचा असावा. जसा आपण देवाला फोडायला नारळ घेतो तसा नारळ घ्यायचा, पण केशर काढायची नाही. तो नारळ तुम्ही आपल्या घरात आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि मुख्य दरवाजाच्या समोर बाहेरच्या बाजूला चौकटीकडे तोंड करून उभा राहायचा आणि तो नारळ जो आहे तो चौकटीच्या हुंबऱ्याच्या मधोमध धरायचा आणि तिथून घड्याळाच्या काट्याप्रमाणे 7 वेळा पूर्ण चौकटीवरती ओवाळायचा आणि स्वामींना प्रार्थना करायची, तुमच्या इष्ट देवतेला प्रार्थना करायची, तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेला प्रार्थना करायची आणि वास्तुदेवतेला <clears throat> म्हणायचं की आमच्या घरातली करणी बाधा, वाईट शक्ती, शत्रुपीडा, नजर बाधा, दुःख, दारिद्र्य, संकट सगळं निघून जाऊ दे असं म्हणायचं. आणि हा नारळ तुम्ही बाहेर जिथे कचरा कुंडी आहे किंवा जिथे कोणाचा पाय लागणार नाही, जिथे कोणाची नजर जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तो फेकून यायचा. हा उतारा केल्यानंतर तुम्ही मागे वळून बघायचं नाही. घराच्या दरवाजावरून उतारा केल्यानंतर जिथं तुम्ही टाकायला जाता तिथंपर्यंत तुम्ही मागं फिरून बघायचं नाही आणि टाकून येताना पण मागे फिरून बघायचं नाही. तर हा उतारा तुम्ही सायंकाळी 4 नंतर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. हा उतारा जो आहे हा संध्याकाळीच का करायचा, कारण दिवस जसा उतरत जातो तसा आपल्या घरातली नजरबाधा, वाईट शक्ती उतरत जाते, म्हणून आपल्याला सायंकाळीच हा उतारा करायचा आहे. हा उतारा केल्यानंतर आपण घरात येताना हातपाय धुवायचे आणि घरात प्रवेश करायचा. आपण हा उतारा करत असताना घरातील कोणाला सगळ्यांना सांगून ठेवायचं की मला हाक मारू नका, माझ्याशी बोलू नका. हा उतारा बिना बोलता करायचा आहे. हा पहिला उतारा झाला की आपल्या घरातली शत्रुपीडा, वाईट शक्ती, करणी बाधा, दुःख, दारिद्र्य जाण्यासाठी. दुसरा उतारा जो आहे तो आपल्यावरती, पतीवरती, मुलांवरती, आपल्या घरात ज्या ज्या व्यक्ती, सासू सासरे जे कोणी आहेत त्यांच्यावरती करायचे. तर बघा, प्रत्येकासाठी वेगळं वेगळं सामान घ्यायचं. म्हणजे हा जो उतारा आहे तो कापराचा आहे. 3 कापराच्या वड्या हातामध्ये घ्यायच्या आणि त्या कापराच्या वड्या 7 वेळा आपल्या मुलांवरून, म्हणजे मुलांवरून करा, मुलींवरून करता, नवऱ्यावरून करा, स्वतःहून करा, सासू सासरे, भाऊ बहीण जे कोणी असेल त्यांच्यावरून करा, पण प्रत्येकाचा कापूर 3 वेगळे घ्यायचे. हा उतारा पहिल्यांदा आपण मुलावरून करत असाल तर असं 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे पायापासून डोक्यापर्यंत 7 वेळ उतरायचं आणि हा कापूर घराच्या बाहेर एखाद्या मातीचा दिवा आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही जाळायचा. हा पहिल्यांदा. दुसऱ्याला पण तसंच, परत आत यायचं, परत दुसऱ्याच्यावरून ओवाळायचं, उतरायचा, परत बाहेर जाऊन जाळायचा. हे उतारा करत असताना बिलकुल बोलायचं नाही. त्यामुळं काय होईल, <clears throat> प्रत्येकाचे कापूर 3-3 वेगळे घ्यायचे, प्रत्येकाचा उतारा वेगवेगळा करायचा. प्रत्येकाचा उतारा केल्यानंतर कापूर जाळून आत प्रवेश करताना मागे फिरून बघायचं नाही किंवा उतारा करून बाहेर जाताना आत फिरून बघायचं नाही, बोलायचं नाही. हे दोन्ही उपाय जे आहेत ते तुम्ही उद्या नक्की करा, कारण तुमच्या आयुष्यात जे काही दुःख, संकट, दारिद्र्य, निगेटिव्हिटी, शत्रुपीडा वा जे काही दोष तुम्हाला किंवा घराला लागले असते ते सगळे निघून जाऊन 2024 साल तुमच्यासाठी आनंददायी, सुखाचं, भरभराटीचं आणि म्हणजे समाधानाचं, लक्ष्मी प्राप्तीचं जाईल. तुम्हाला नवीन वर्षाच्या कोणी नाही कोणी शुभेच्छा देत असतं. नवीन वर्ष सुखात जाऊ दे, नवीन वर्ष आरोग्यदायी जाऊ दे, हे सगळं प्रत्येकजण बोलत असतो. पण प्रत्येकाला हा शब्द लागू होतो असं नाही, ज्या त्याच्याच कर्मानुसार त्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि म्हणून उद्या जे तुम्ही उतारे करणार आहे, उपाय करणार आहे, ते तुम्ही दुसऱ्याला शेअर करा. त्यामुळं दुसऱ्याला त्याच्यावरती त्याला वेळ त्याच्यावरती वाईट असेल तर ती वेळ त्याची निघून जाईल हे उतारा केल्यामुळे, आणि त्याच्या घरातील पण अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य, शत्रुपीडा निघून जाईल. आणि हे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माझ्या व्हिडिओच्या बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दोष असतील ते तुम्ही सांगा, चांगले असतील तर तुम्ही सांगा. श्री स्वामी समर्थ लिहा, पण कमेंट करा. हे व्हिडिओ उद्या, हे उपाय तुम्ही नक्की उद्या करा. तुमच्या घरातील दोष नक्की जाऊन तुमचं 2024 साल, मी अगदी मनापासून सांगते, स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्या सगळ्यांचं आयुष्य 2024ला उत्तमाचं आरोग्य जाऊ दे, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, तुमच्या घरात सुख, समाधान, आनंद येऊ दे, तुमच्या घरामध्ये सदैव सदैव सकारात्मक गोष्टी घडू द्यात. श्री स्वामी समर्थ.